नमस्कार मित्रांनो, मी रोशन बावणे स्वागत करतो आपल्या Vidarbha Marathi Corner या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी अतिशय एक नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, ती म्हणजे निवडणुकीतील आचारसंहिता म्हणजे काय. प्रत्येक निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागते, त्या आचारसंहिता म्हणजे काय ते नेमकं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आचारसंहितेमध्ये कोणते बंधने असतात, त्यामध्ये कोणते नियम सांगितलेले आहेत, आचारसंहिता का बरं लावल्या जाते, याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. चला तर मित्रांनो, बघूया काय आहे निवडणुकीतील आचारसंहिता म्हणजे काय. एका वाक्यात सांगायचं झाले म्हणजे निवडणुकीतील आचारसंहिता म्हणजे निवडणुकी काळात सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि सरकारी अधिकारी यांनी पाळायचे नियम. म्हणजेच निवडणुकी काळामध्ये कोणते नियम पाळले पाहिजेत तेच या निवडणुकी आचारसंहितामध्ये असतात. आता ते नियम कोणते, तर आता आपण समोर ते बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम देण्यात आले आहे ते म्हणजे ही नियमावली राज्य निवडणूक आयोग म्हणजे जे काही स्टेट इलेक्शन कमिशन आहे किंवा भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जारी करते. हे नियम हे यांच्यामार्फत जारी केले जाते. त्यानंतर निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि सर्व उमेदवारांना समान संधी मिळावी यासाठी तयार केलेले नियम म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता. आणखी साध्या आणि सोप्या भाषेत हे सांगितलेलं आहे की निवडणुकीमध्ये एक प्रकारची पारदर्शकता यावी आणि सर्व उमेदवारांना समान संधी मिळावी यासाठी हे नियम तयार केले जातात आणि ते निवडणुकीपूर्वी लागू केले जातात. आचारसंहितेचा नेमका उद्देश काय आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम दिलेलं आहे की निवडणुकीत कोणताही पक्ष किंवा सत्ता किंवा पैशाचा गैरवापर करू नये, हा सर्वात महत्त्वाचा उद्देश या आचारसंहितेचा असतो. म्हणजेच जे काही निवडणुकी होतात त्यामध्ये कोणत्याही सत्ताधारी पक्ष किंवा उमेदवार तो पैशाचा गैरवापर करू नये यासाठी ही आचारसंहिता लागू केली जाते. त्यानंतर दुसरा उद्देश म्हणजे मतदारावर अनुचित प्रभाव पडू नये. निवडणुकीपूर्वी असे नियम लागू केले जाते त्यालाच आचारसंहिता म्हणतो. म्हणजे मतदारावर जे काही अनुचित प्रभाव पाडून मते मिळवण्याचा प्रयत्न उमेदवार यांनी करू नये यासाठी ही आचारसंहिता लागू केली जाते. हा याचा महत्त्वाचा एक उद्देश आहे. त्यानंतर निवडणूक शांततेत आणि निष्पक्ष वातावरणात पार पडावी. जे काही निवडणूक होणार आहे ती शांततेत आणि निष्पक्ष वातावरणात पार पडावी यासाठी हे नियम निवडणूक आयोगाला घालावे लागतात. हा पण सुद्धा याचा महत्त्वाचा एक उद्देश आहे. त्यानंतर मुख्य नियम काय आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम दिलेलं आहे की सरकारी यंत्रणेचा गैरवापर नाही. म्हणजेच आचारसंहिता लागू असताना कोणतीही सत्ताधारी पक्ष असो किंवा कोणताही उमेदवार असो हा निवडणुकीमध्ये सरकारी यंत्रणेचा गैरवापर करणार नाही. म्हणजेच एकंदरीत सत्ताधारी पक्षाने सरकारी गाडी, हॉल, अधिकाऱ्यांची मदत निवडणुकीसाठी वापरू नये. जे काही सत्ताधारी पक्ष असतो त्यांनी आपल्या सत्तेचा वापर करून जे काही प्रचार करायचा असतात, म्हणजे जे काही त्यांचे उमेदवार असतात त्यांच्यासाठी प्रचार करण्यासाठी तुम्ही कोणत्याही सरकारी गाडी किंवा हॉल किंवा अधिकाऱ्यांची मदत घेऊ शकत नाही. तसेच शासकीय योजना किंवा निधीची घोषणासुद्धा तुम्हाला करता येत नाही. तुम्ही जरी सत्तेत असाल परंतु आचारसंहिता सुरू असताना तुम्हाला कोणत्याही शासकीय योजना किंवा निधीची घोषणाही करता येत नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा नियम आहे याच्यामध्ये मतदारांना प्रलोभन नाही. म्हणजेच पैसे, दारू वस्तू वाटप करणे हा गुन्हा आहे. तुम्ही आचारसंहिता सुरू असताना मतदारांना प्रलोभन देऊन जर तुम्ही मतदानासाठी प्रोत्साहित करत असाल किंवा आपल्याच पक्षाच्या उमेदवारास मतदान करण्यास भाग पाडत असाल तर हा गुन्हा मानला जातो. तसेच कोणालाही धमकावणे किंवा धार्मिक द्वेष किंवा जातीय द्वेष पसरवणे सुद्धा निषिद्ध आहे. तुम्ही कोणालाही धमकावून जातीय द्वेष पसरवून मतदान करण्यास त्यांना प्रोत्साहित किंवा भाग पाडू शकत नाही की आमच्याच पक्षाला, आमच्याच जातीच्या उमेदवारांना मतदान करा. अशा प्रकारे तुम्ही तेढ निर्माण केल्यास तुमचा हा आचारसंहितेचा नियमभंग समजून तुमच्यावर कारवाई केल्या जाऊ शकते. ही सुद्धा जबाबदारी उमेदवाराने लक्षात ठेवणे गरजेचे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, याच्यामध्ये प्रचाराचे काही नियम सांगितलेले आहेत. जे काही उमेदवार असतात त्यांच्यासाठी प्रचार करण्यासाठी काही नियम देण्यात आलेले आहे. त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी प्रचारासाठी परवानगी घ्यावी लागते. तुम्हाला जर सार्वजनिक ठिकाणी प्रचार करायचा असेल तर त्यासाठी अगोदर तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल. जसे की लाऊडस्पीकर म्हणजे जे काही साऊंड सिस्टम आहे त्याचा वेळा व नियम पाळावे लागतात. त्यानंतर चौथा पॉईंट याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, सरकारी कार्यक्रमात राजकारण नाही. तुम्ही जर स सत्ताधारी पक्षाचे नेते असाल, म्हणजे तुमचे जर उमेदवार निवडणुकीसाठी उभे असेल, त्यामध्ये तुम्ही सरकारी कार्यक्रमात राजकीय भाषा वापरू शकत नाही. म्हणजेच सरकारी कार्यक्रमामध्ये तुम्ही एकंदरीत असं म्हणता येईल की तुमच्या उमेदवाराचा प्रचार हा करू शकत नाही. त्यानंतर पाचवा पॉईंट याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, मतदानाच्या दिवशीचे नियम. मतदान केंद्राजवळ प्रचार हा निषिद्ध असतो. मतदानाच्या दिवशी कोणीही मतदान केंद्राजवळ प्रचार करणे हा गुन्हा असतो, तो निषिद्ध असतो. त्यासाठी काही सीमा निश्चित केलेली आहे, त्या सीमेच्या आत तुम्हाला तिथे प्रचारास निषिद्ध केलं जाते. तसेच मतदारावर दबाव टाकू नये. तुम्ही मतदारावर मलाच मतदान करा किंवा आमच्याच पक्षाच्या उमेदवार मतदान करा अशा प्रकारचा दबावसुद्धा टाकू शकत नाही. जर एखाद्या नागरिकांनी तशा प्रकारची तक्रार केल्यास तुमच्यावर कारवाई केल्या जाऊ शकते, म्हणजे जो काही उमेदवार असेल त्याच्यावर कारवाई केल्या जाऊ शकते. तसेच आचारसंहिता कधी लागू होते? आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आचारसंहिता कधी लागू होते आणि कधी संपते. तर निवडणुकीची घोषणा होताच लगेच आचारसंहिता लागू होते आणि निवडणूक निकाल घोषित होईपर्यंत ती लागू असते. म्हणजे जेव्हा निवडणुकीची घोषणा इलेक्शन कमिशनकडून केली जाते तेव्हाच आचारसंहिता लागू होते आणि जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत ती लागू राहते. निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपुष्टात. त्यानंतर आता बघूया की उल्लंघन केल्यास काय होते. म्हणजे तुम्ही जर आचारसंहितेचे उल्लंघन केल्यास तुम्हाला कोणता परिणाम त्याचा भोगावा लागू शकतो. त्यासाठी निवडणूक आयोगाकडून नोटीस तसेच इशारा किंवा गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. समजा तुम्ही आचारसंहितेचा नियमभंग केला, तुम्ही आचारसंहितेच्या नियमाविरुद्ध काम केलं तर तुमच्यावर नोटीससुद्धा काढल्या जाऊ शकते. म्हणजे जे काही उमेदवार असेल त्यांच्यावर नोटीस काढल्या जाऊ शकते किंवा गुन्हासुद्धा नोंदवला जाऊ शकते. आणि जर गुन्हा हा म्हणजे तुम्ही जर नियमभंग मोठ्या प्रमाणात जर केला तर उमेदवारीसुद्धा रद्द होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ मतदारांना पैसे वाटणे, धार्मिक दोष निर्माण करणे इत्यादी कारणास्तव तुम्ही जर आचारसंहितेचा नियमभंग केल्यास तुमच्या उमेदवारी अर्जसुद्धा रद्द केला जाऊ शकतो. तसेच आचार आचारसंहिता केव्हा संपते?
तर मतदान पूर्ण होऊन निकाल घोषित होईपर्यंत आचारसंहिता लागू राहते. म्हणजे जोपर्यंत पूर्णपणे मतदानाची प्रक्रिया होत नाही आणि निकाल लागत नाही तोपर्यंत आचारसंहिता ही लागू असते. म्हणजेच एकंदरीत असे म्हणता येईल की निकाल लागल्यानंतरच आचारसंहिता पूर्णपणे आणि यानंतर पुन्हा सरकारी कामकाज नेहमीप्रमाणे सुरू होऊ शकते. त्यानंतर बघूया की आचारसंहितेचे काही प्रकार आहेत. म्हणजेच समजा जे काही केंद्र निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यानुसार त्यांची अधिकार क्षेत्राची वाटणी केलेली आहे. समजा जे काही राज्य किंवा केंद्र निवडणुकासाठी जे निवडणुका कंडक्ट करतात ते म्हणजे भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही निवडणूक कंडक्ट केल्या जाते. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाची नियमावली असते. म्हणजेच जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात त्यामध्ये जसे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाची आचारसंहिता नियमावली असते. म्हणजेच त्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग कंडक्ट करत असते. या प्रकार अशा प्रकार दोन प्रकार याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. जे काही केंद्र आणि राज्य म्हणजे त्यांचे जे विधानसभा आणि लोकसभेत जे इलेक्शन होतात ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि जे काही स्थानिक स्वराज्य संस्था ते राज्य निवडणूक आयोगामार्फत केले जातात. त्यानंतर आचारसंहितेचे प्रमुख सहा विभाग पडतात. त्यामध्ये सर्वात पहिला विभाग आहे सामान्य वर्तन नियम. यामध्ये सर्व पक्षांनी एकमेकावर वैयक्तिक टीका करू नये. या नियमामध्ये म्हणजे स्ट्रिक्टपणे वॉर्निंग दिलेली आहे की सर्व पक्षांनी एकमेकावर कोणत्याही उमेदवारास वैयक्तिक करू नये. तसेच आचारसंहितेमध्ये दिलं आहे की जाती, धर्म, भाषा यांच्या आधारावर तुम्ही मत मागू नये. म्हणजे सर्व उमेदवारांना यामध्ये स्ट्रिक्ट वॉर्निंग देण्यात आली आहे की तुम्ही जाती किंवा धर्म, भाषे या आधारावर मतदारांना भडकून त्यांना मत मागू नये. तसेच प्रचार शांततेत करा. तुम्हाला जे काही उमेदवार आहेत त्यांना प्रचार हा शांततेत करावा लागेल. त्यानंतर दुसरा विभाग आहे तो म्हणजे मीटिंग आणि जाहीर सभाचे नियम. जे काही उमेदवार असतात त्यांच्यासाठी मीटिंग आणि सभा घेण्यासाठी काही नियम सांगितलेले आहे आचारसंहितेमध्ये. त्यामध्ये सर्वात पहिलं आहे की सभा घेण्यापूर्वी परवानगी घ्यावी लागेल. जे काही उमेदवार आहेत त्यांना जर जिथे सभा घ्यायची असेल आपल्या मतदान क्षेत्रामध्ये त्यासाठी त्यांना अगोदर परवानगी घ्यावी लागेल. त्यानंतर लाऊड स्पीकरची वेळ म्हणजे जे काही साऊंड सिस्टम आहे यांची वेळसुद्धा या नियमामध्ये सांगितलेली आहे. साधारणपणे सकाळी नऊ ते रात्री दहापर्यंत ते असते आणि मर्यादित असते. अशा प्रकारे ती वेळ निश्चित केलेली आहे. तसेच प्रचार करताना तुम्हाला रस्त्यावर वाढ वाहतूक अडवू नये. म्हणजे जे काही उमेदवार आहे त्यांनी याचीसुद्धा काळजी घेणे गरजेचे आहे की रस्त्यावर वाहतूकसुद्धा अडवता कामा नये. त्यानंतर तिसरा विभाग याच्यामध्ये देण्यात आलेला आहे तो म्हणजे मिरवणूक व प्रचार वाहन वापर नियम. तुम्ही जे काही मिरवणूक काढता म्हणजे रॅली काढता, तसेच जे काही वाहनाचा वापर करता प्रचारासाठी, त्याच्यासाठी काही नियम दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पोलिसांना माहिती देऊनच मिरवणूक काढावी लागेल. तुम्ही जे काही उमेदवार आहेत त्यांनी जे रॅली काढायची असेल तर तुम्हाला अगोदर पोलिसांना माहिती द्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला तिथे रॅली काढता येईल. त्यानंतर सरकारी वाहन वापरू नये. तुम्ही प्रचार करताना कोणत्याही सरकारी वाहनाचा वापर करू नये असे यामध्ये स्ट्रिक्टपणे उमेदवारास सांगितलेले आहे. त्यानंतर वाहनावर लावलेले पोस्टर किंवा झेंडे मंजूर मर्यादित असावे. म्हणजे जे काही तुम्ही पोस्टर लावता, जे झेंडे लावतात ते इलेक्शन कमिशनकडून मंजूर केलेले असावे. तुम्ही प्रचार करण्या अगोदर तुम्हाला त्याची परमिशन घ्यावी लागते. तुम्ही कोणते झेंडे आणि
जे काही पोस्टर लावण्यात येणार आहेत त्यांची परमिशन घेतलेली असावी, तेच पोस्टर आणि झेंडे तुम्हाला इथे लावता येणार आहे. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, मतदान केंद्राशी संबंधित काही नियम आहेत.
मतदान केंद्राच्या मतदानाच्या दिवशी दोनशे मीटरच्या आत प्रचार बंद असतो. म्हणजेच मतदान केंद्रापासून दोनशे मीटरपर्यंत कोणालाही प्रचार करता येत नाही. तसेच मतदारांना पैसे, भेटवस्तू देणेसुद्धा प्रतिबंधित आहे. तुम्ही जर मतदारांना पैसे, भेटवस्तू देऊन जर मतदान करण्यास बाधित करत असाल तर तो गुन्हा आहे. हे उमेदवारावर त्याची कारवाई होऊ शकते. त्यानंतर मतदान केंद्रावर फक्त अधिकृत व्यक्तींनाच प्रवेश असतो. मतदानाच्या दिवशी काही अधिकृत व्यक्ती नेमल्या जातात, त्यांनाच मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिले जाते. त्यानंतर पाचवा विभाग यामध्ये सांगितलेला आहे, सत्ताधारी पक्षासाठी विशेष नियम देण्यात आलेला आहे. जे काही सत्ताधारी पक्ष असतो त्यांना काही विशेष नियम सांगितलेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम नवीन योजना, निधी, नियुक्त्या किंवा ट्रान्सफर जाहीर करू शकत नाही. म्हणजे जे सत्तेत असणारा पक्ष आहे त्या तो आपले उमेदवार उभे करतो, त्यांच्यासाठी हा नियम महत्त्वाचा आहे. तुम्ही सत्तेत असता परंतु इलेक्शन आल्यानंतर, निवडणुका आल्यानंतर तुम्ही कोणत्याही नवीन योजना जाहीर करू शकत नाही आचारसंहिता सुरू असताना, किंवा निधीसुद्धा तुम्ही मंजूर करू शकत नाही आणि नियुक्त्या किंवा ट्रान्सफरसुद्धा करू शकत नाही. याचा एकंदरीत असा अर्थ होईल की मतदारांना तुम्ही प्रलोभन देऊन मतदान करण्यास भाग पाडा. त्यासाठी आचारसंहितेमध्ये स्ट्रिक्टपणे सांगितलेले आहे की सत्ताधारी पक्षांना हे काम करता येत नाही. त्यानंतर सरकारी जाहिरातीमध्ये मुख्यमंत्री, मंत्री यांचे फोटोसुद्धा वापरू शकत नाही. जे काही सरकारी जाहिराती होतात त्यामध्ये तुम्ही आचारसंहितेमध्ये मुख्यमंत्र्याचे फोटो किंवा मंत्र्यांचे फोटो वापरू शकत नाही. तसेच सरकारी गाडी, अधिकारी, कर्मचारी प्रचारासाठी वापर करू शकत नाही. तुम्ही सत्तेच्या दबावाखाली सरकारी गाडीचा किंवा अधिकाऱ्यांचा आपल्या निवडणुकी प्रचारासाठी वापर करू शकत नाही. हा सुद्धा आचारसंहितेचा भंग असतो आणि जर तुम्ही तसे करण्यास आढळल्यास तुमच्या उमेदवारास कारवाई होऊ शकते. त्यानंतर त्यामध्ये सहावा विभाग आहे तो म्हणजे माध्यमातील नियम. जे काही सोशल मीडिया आहे त्यांच्यासाठी सुद्धा काही नियम याच्यामध्ये सांगितलेले आहे, जसं की T V, radio, social media paid news गुन्हा आहे. तुम्ही जे काही पैसे घेऊन जर न्यूज करत असाल तर तो गुन्हा आहे. तुम्ही सर्व उमेदवारांना समान संधी दिली पाहिजे. जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार केला जातो त्यामध्ये कोणताही भेदभाव न करता, एकाच पक्षाची बाजू न मांडता सर्व पक्षांची बाजू मांडली पाहिजे. जर तसं न करता तुम्ही जर पेड न्यूज घेऊन एकाच पक्षाचा जर तुम्ही प्रचार केला तो सुद्धा यामध्ये गुन्हा धरला जाणार, असं आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
कारण सोशल मीडिया म्हणजे जे काही न्यूज आहे, म्हणजे वृत्तवाहिनी आपण लोकशाहीचा त्याला चौथा आधारस्तंभ असे म्हणतो. त्यासाठी त्यांची भूमिकासुद्धा तशी निष्पक्षपाती असावी लागते आणि त्यांची भूमिका निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय महत्त्वाची असते. त्यासाठीसुद्धा इलेक्शन कमिशनने यांच्या आचारसंहितेमध्ये याचासुद्धा नियम दिलेला आहे. त्यानंतर मतदारासाठी काही उपयोगी गोष्टी याच्यामध्ये सांगितलेल्या. आता हे आपण बघितले निवडून जे उमेदवार असतात त्यांच्यासाठी हे नियम आहे. पण मतदारांसाठी कोणत्या उपयोगी गोष्टी आहे, तर जर कोणता उमेदवार आचारसंहिता मोडत असेल तर तुम्ही थेट एक ॲप आहे, ते म्हणजे C V I G I L हे ॲप इलेक्शन कमिशन ॲप आहे, त्यावर फोटो व्हिडिओ अपलोड करून तक्रार करू शकता. हे ॲप या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून नि विकसित केलेले आहे. तुम्ही या ॲपवर जर तुम्हाला असे आचारसंहिता मोडत असल्याचे आढळल्यास तुम्ही त्याचे फोटो किंवा व्हिडिओ हे अपलोड करू शकता आणि त्यांची तक्रार करू शकता. हे आपली एक नागरिक म्हणून अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यानंतर तक्रार नोंदवल्यावर निवडणूक आयोग त्यावर तत्वार तत्काळ कारवाई करतो. समजा तुम्ही जर तक्रार नोंदवली, जर ते जे तुम्ही तक्रार नोंदवली आहे ते जर गुन्हा सिद्ध झालास त्याच्यावर तत्काळ निवडणूक आयोगामार्फत कारवाई केली जाते. त्यासाठी तुम्ही नागरिक म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून या आचारसंहितेच्या काळामध्ये जर असा कोणता उमेदवार आचारसंहितेचा नियम मोडत असेल तर तुम्ही त्यांची तक्रार अवश्य केली पाहिजे.
तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तसेच तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन माहितीसह व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळत राहते. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.